सुटला.
नेवरीकरांच्या मैदानातला गट क्रमांक चव्वेचाळीस सुटला.
आणि चव्वेचाळीस मध्ये पुन्हा एकदा लढत चालू आहे.
पाच गाड्या पळतात आणि पाच गाड्यात अटी आणि तटीची लढत आहे.
कोण होतो या ठिकाणी सीमीला पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे दोघात. तिकडं चिकाई, अलीकडे बाजी, लढत झाली दोघात. कोण झाला सीमीला पात्र?
निकाल गेला कॅमेऱ्यात.
होय, मधनं पाळणार. या बाहेर या माग पंचेचाळीस वळलाय. शेवटचा या मैदानातला साठ साठ वाले सज्ज राहायचंय आपण या ठिकाणी, अजिबात वेळ लावायचा नाही. युवराज नाना, काय झालंय? दोन नंबर तासातनं चालत येणार, खाली गाडी वळले.